चाहूल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची विविध बुद्धविहारे आणि चौका चौकातील विद्युत रोषणाईने वेधलं लक्ष. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची चाहूल लागताच विविध बुद्धविहारे विद्युत रोषणाईने आणि चौका चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बॅनर झळकताना पाहायला मिळतंय. अशाच पद्धतीने जालना शहरातील धम्मसाधना बुद्ध विहारावर आज रंगबिरंगी विद्युत रोषणाई केल्याचं मंगळवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता पाहायला मिळालंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची देशभरात आणि देशाबाहेर देखील जोरदार तयारी केली जाते. अनेक ठिकाणी व्याख्याने तर काही ठिकाणी भीमगीतांचा कार्यक्रम होत असतो. दिनांक सहा आणि सात एप्रिल रोजी जांगडे मैदानावर भीम फेस्टिवलचा कार्यक्रम पार पडला. तर आजपासूनच स्वामी विवेकानंद हायस्कूल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यानमाला सुरू झाली. तसेच नूतन वसाहत भागामध्ये विविध चौकामध्ये बॅनर आणि कमानी उभारण्यात आल्यात. तसेच जालना शहरातील धम्मसाधना बुद्ध विहारावर विद्युत रोषणाई करण्यात आली. सदरील विद्युत रोषणाईने अनेकांचं लक्ष वेधून घेतलंय.